So friends, we are learning simple present tense. आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकत आहोत आणि सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकत असताना आपण स्ट्रक्चरची प्रॅक्टिस करत असतो, स्टँडर्ड स्ट्रक्चरची प्रॅक्टिस करत असतो आणि ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक महत्त्वाची कॉलम ॲक्टिव्हिटी देणार आहे. मित्रांनो, ही सुद्धा एका प्रकारची प्रॅक्टिस आहे. तर अशा प्रॅक्टिसेससाठी तुम्ही the structure of spoken English project book set two हे पुस्तक जवळ ठेवायचं आहे. आता बघा, या कॉलम ॲक्टिव्हिटीचा फायदा तुम्हाला काय होतो? जेव्हा आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकलो, जसं I play मी खेळतो, we play आम्ही खेळतो, you play तू खेळतो, you play तुम्ही खेळतात, they play ते खेळतात, he plays तो खेळतो, शी प्लेज ती खेळते, असं आपण स्ट्रक्चर तयार केलं होतं. आणि एक काळ आपण सहा प्रकारांमधून शिकणार आहोत. परंतु जेव्हा तुम्ही स्ट्रक्चरची प्रॅक्टिस करता तेव्हा कर्ते असंख्य असतात आणि क्रियापद एकच असतं. आणि कॉलमची प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला एक फायदा काय होतो की ह्या कॉलमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये कर्ता एकच असतो आणि क्रियापदे असंख्य असतात. मित्रांनो, स्टेप बाय स्टेप आपण ही खूप महत्त्वाची ॲक्टिव्हिटी यापुढेही शिकणार आहोत, परंतु प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट ही गोष्ट लक्षात घ्या. आता बघा, the structure of spoken English project book set टूच्या page number eighty सेवनवर मी एक पेज दिलेला आहे आणि त्यामध्ये कॉलम्स आहे आणि स्टेप बाय स्टेप आपण पुढे ही, शी, इट या कर्त्याची पण प्रॅक्टिस करणार आहे, दुसऱ्या प्रकारची सुद्धा आपण प्रॅक्टिस करणार आहे, तिसऱ्या प्रकारची सुद्धा आपण प्रॅक्टिस करणार आहे. एकूण सहा प्रकारांची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. परंतु लक्षात घ्या, जर मला I, we, you, दे या कर्त्यांमध्ये कॉलमची प्रॅक्टिस करायची असेल तर मी कशी करू शकतो? एक प्रॅक्टिस मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही घरी बसून अशी प्रॅक्टिस करायची आहे आणि याचा फायदा काय होणार आहे हे लक्षात घ्या. बघा, या ठिकाणी आय हा कर्ता आहे आणि या ठिकाणी मी कॉलम दिलेले आहे. आता मला तुम्ही सांगा, जर समजा मी तुमच्याकडे फक्त एक पुस्तक दिलं आणि मी जर तुम्हाला सांगितलं तुम्ही याच्यातनं प्रॅक्टिस करा, तर तुम्ही प्रॅक्टिस करू शकणार नाही. त्याचं कारण असं, प्रॅक्टिस करत असताना कोणते कोणते टेक्निक्स वापरायचे हे लक्षात घ्या. या ठिकाणी क्रियापद आहेत आणि क्रियापदांच्या पुढे मी वर्तमान काळातला मी अर्थ लिहून दिलेला आहे. फॉर एक्झाम्पल, लिव्ह म्हणजे राहतो, गो म्हणजे जातो, गेटअप म्हणजे उठतो, म्हणजेच तो, ती, तेची भाषा. सिम्पल प्रेझेंट टेन्स कुठं वापरायचा हे आपल्याला माहितीच आहे. मग तुम्ही काय करणार? I live, I get up, I brush, I bathe, I drink, I read, I go, I return. नाही नाही, अशी प्रॅक्टिस तुम्ही करणार नाही. प्रथम तुम्ही काय करणार? I live मी राहतो, I get up मी उठतो, I brush मी घासतो, I बेथ किंवा I take a bath. तुम्ही अशी पण प्रॅक्टिस करू शकता. I take a bath मी आंघोळ करतो, I drink मी पितो, I read मी वाचतो, I go मी जातो, I return मी परत येतो, I study मी अभ्यास करतो, I play मी खेळतो, I watch मी पाहतो, I listen मी ऐकतो, I like मी आवडतो. अशी प्रॅक्टिस न करता मला आवडतं, I help मी मदत करतो, I dance मी नाचतो, I love मी प्रेम करतो, I respect मी आदर करतो, I sleep मी झोपतो, I admire मी प्रशंसा करतो, I advice मी सल्ला देतो, I allow मी परवानगी देतो. म्हणजे हा कॉलम झाल्यानंतर तुम्ही या कॉलममध्ये येणार आहे, या कॉलममध्ये येणार आहे, या कॉलममध्ये येणार आहे या कॉलममध्ये येणार आहे. आणि असे एकूण एकशे अडोतीस ते एकशे चाळीस वाक्य तुम्ही फक्त एकाच कर्त्यामध्ये तुम्ही तयार करणार आहे. आता जेव्हा तुमची अशी प्रॅक्टिस होते तेव्हा फक्त एकदा किंवा दोनदा तुम्ही फक्त असं वाचा, I live, I get up, I brush, I take a bath किंवा I bathe, I drink, I read, I go, I return, I study, I play, I watch, I listen, I like, I help, I dance, I love, I respect, I sleep, I admire, I advise, I allow, I ask, I arrange, I arrest, I attack, I believe, I bless, I break, I build, I buy, I begin. तर तुम्ही या ठिकाणून सुरुवात करायची आहे आणि या ठिकाणून तुम्हाला थांबायचं आहे. याचा फायदा काय होणार आहे, जसं आपण पुढे पुढे जाणार आहोत प्रॅक्टिसेस कशा करायच्या आहेत, जसं he lives, he gets up, he practice आपण पुढे बघणारच आहोत. परंतु एका आयनं तुम्ही प्रॅक्टिस केली त्याच्यानंतर तुम्ही कर्ता बदला, वी हा कर्ता घ्या आणि वीनं सुद्धा कंटाळा न करता तुम्ही एक प्रॅक्टिस करा. We live, आम्ही राहतो, we get up, आम्ही उठतो, we brush, आम्ही घासतो, we bathe किंवा we take a bath, आम्ही आंघोळ करतो. परंतु ही प्रॅक्टिस करत असताना आम्ही राहतो, खरंच आम्ही राहतो, we drink, आम्ही पितो, म्हणजे वर्तमान काळामध्ये पिण्याची आपल्याला सवय आहे, खरंच ती गोष्ट घडते, त्रिकालाबाधित सत्य आहे, हे आपण सिंपल प्रेझेंट टेन्स शिकत असताना बघितलेलं आहे. मग वीने तुम्ही प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस करत असताना मनात प्रॅक्टिस करायची नाही ही गोष्ट लक्षात घ्या. मनात तुम्ही असं वाचाल तर त्या वाचनाला किंवा त्या प्रॅक्टिसला काहीही अर्थ नाही. म्हणजे एका आयनं तुम्ही एकशे चाळीस वाक्य बनवा, वीनं एकशे चाळीस वाक्य बनवा. यूची प्रॅक्टिस करत असताना तुम्ही डिरेक्टली असं बोट करू शकता, you live, तू राहतो, you get up, तू उठतो, you drink, तू पितो, you go, तू जातो, you return, तू परत येतो. अशी प्रॅक्टिस तुम्ही स्टेप बाय स्टेप करा. आता लक्षात घ्या, महत्त्वाचा कर्ता आहे तो दे. दे हा कर्ता घेऊन तुम्ही प्रॅक्टिस कशी करणार? कन्सिडर करा तेथे दोन मुलं आहेत किंवा दहा मुलं आहेत किंवा दहा मुली आहेत आणि तुम्ही प्रॅक्टिस करणार. They live, ते राहतात किंवा त्या राहतात. तुम्ही जर कन्सिडर केलं ते मुलं आहेत तर they get up, ते उठतात, they brush, ते घासतात, they take a bath किंवा दे बेथ, ते आंघोळ करतात, they drink, ते पितात, they read, ते वाचतात, they go, ते जातात, they return, ते परत येतात, they study, ते अभ्यास करतात, they play, ते खेळतात, they watch, ते पाहतात, they listen, ते ऐकतात, they like, त्यांना आवडतं, they help, ते मदत करतात, they dance, ते नाचतात, they love, ते प्रेम करतात, they respect, ते आदर करतात, they sleep, ते झोपतात, they admire, ते प्रशंसा करतात, they advice, ते सल्ला देतात, they allow, ते परवानगी देतात, they ask, ते विचारतात, they arrange, ते व्यवस्था करतात, they arrest, ते कैद करतात, they attack, ते हल्ला करतात, they believe, ते विश्वास ठेवतात, they bless, ते आशीर्वाद देतात, they break, ते मोडतात, they build, ते बांधतात, they buy, ते विकत घेतात, they begin, ते सुरुवात करतात, they bring, ते आणतात, they burn, ते जाळतात, they blame, ते दोष देतात, they cut, ते कापतात, they call, ते बोलवतात, they chase, ते पाठलाग करतात, they check, ते तपासतात, they come, ते येतात, they cook, ते स्वयंपाक करतात, they clean, ते स्वच्छ करतात, they catch, ते पकडतात, they collect, ते गोळा करतात, they कर्स, ते शिवी देतात, they do, ते करतात, they dig, ते खणतात, they decide, ते ठरवतात. अशी प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे आणि सिक्वेन्समध्ये बदल करायचा नाही आहे. आता ही तुमची प्रॅक्टिस झाली असं तुम्हाला वाटेल, पण तुम्ही असं करायचं नाही आहे. एकदा इंग्रजीमध्ये एकदा मराठीमध्ये प्रॅक्टिस केल्यानंतर फक्त इंग्रजीमध्ये वाचायचं आहे. They live, they get up, they brush, they bathe, they drink, they read, they go, they return, they study, they play, they watch, they listen, they like, they help, they dance, they love, they respect, they sleep, they admire, they advise, they allow, they ask, they arrange, they arrange, they attack, they believe, they bless, they break, they build, they buy, they begin, they bring. अशी प्रॅक्टिस तुम्ही करायची आहे आणि या ठिकाणून सुरुवात करायची आहे आणि या ठिकाणी येऊन थांबायचं आहे. मित्रांनो, या प्रॅक्टिसचा फायदा काय होणार आहे? सिंपल प्रेझेंट टेन्सची प्रॅक्टिस करत असताना तुम्ही चुकून कधी कधी बोलता I lives, I brushes, तर ही चूक कॉलमची प्रॅक्टिस केल्यानंतर होणार नाही आहे. आता मी काय करणार आहे, जेव्हा माझी अशी प्रॅक्टिस होते तेव्हा एकदा दोनदा ही प्रॅक्टिस मी पुन्हा करणार आहे इन फ्युचर, कारण पुस्तक तुमच्या जवळ आहे. या पुस्तकातून पेज नंबर एटी सेवन उघडायचं आहे. आता तुम्ही I we you देची प्रॅक्टिस केलेली आहे. आता मला ही शी इट या कर्त्याची प्रॅक्टिस करायची आहे. लगेच मी ती प्रॅक्टिस करणार नाही आहे. ती प्रॅक्टिस करण्याच्या अगोदर I we you दे ह्या कर्त्यांची प्रॅक्टिस करूनच मी पुढे जाणार आहे. म्हणजे आयनं तुम्ही एकशे चाळीस वाक्य बनवाल, वीनं एकशे चाळीस वाक्य बनवाल, यूनं एकशे चाळीस वाक्य बनवाल, देनं एकशे चाळीस वाक्य बनवाल आणि हे वाक्य मोठ्यानं बोलल्यानंतरच तुम्ही स्टेप बाय स्टेप पुढे जाणार आहे. आणि सिंपल प्रेझेंट टेन्सची प्रॅक्टिस करत असताना एक सूत्र आहे सिंपल प्रेझेंट टेन्सचं, ही शी इट या तृतीय पुरुष एकवचनी कर्त्यानंतर आपल्याला क्रियापदाला एस एस प्रत्यय लावावा लागतो आणि आपले शिक्षक देखील आपल्याला सूत्र लिहून देतात, ही शी इट नंतर क्रियापदाला एस एस प्रत्यय लावा. परंतु आपल्याला बोलण्याची प्रॅक्टिस करायची आहे. आपण स्ट्रक्चरची प्रॅक्टिस केलेली आहे, जसं I play, we play, you play, they play, he plays, she plays, it plays, Ram plays आणि श्याम प्लेज. तर त्या स्ट्रक्चरची प्रॅक्टिस करत असताना त्या ठिकाणी कर्ते असंख्य होते आणि कर्ता एकच होता. आता सिंपल प्रेझेंट टेन्सच्या टाईप फर्स्टची मला प्रॅक्टिस करायची आहे. I we you दे या कर्त्याची मी कॉलमची प्रॅक्टिस केलेली आहे. ही शी इट आणि राम या कर्त्यांची प्रॅक्टिस करत असताना मला थोडंसं तंत्र वेगळं वापरावं लागतं. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी मी कॉलम दिलेला आहे, जसं lives, gets up, brushes, bathes, drinks, reads, म्हणजेच क्रियापदाला एस एस प्रत्यय आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल आपण क्रियापदाला एस एस प्रत्यय केव्हा वापरतो, हे सिंपल प्रेझेंट टेन्स शिकत असताना आपण बघितलेलं आहे. आता the structure of spoken English project book page number eighty eight वर मी असे कॉलम्स दिलेले आहे. हे स्ट्रक्चरचं पुस्तक आहे आणि असे कॉलमचे पेजेस मी या पुस्तकाच्या पाठीमागे दिलेला आहे. असे खूप सारे कॉलम्स आहे, परंतु प्रॅक्टिस करताना कोणतं टेक्निक वापरायचं आहे ही गोष्ट लक्षात घ्या. बघा या ठिकाणी ही शी इट आणि राम हे चार कर्ते आहे आणि मला हिची प्रॅक्टिस करायची आहे, तर मी प्रॅक्टिस कशी करल? He lives, he gets up, he brushes, he bathes, he drinks, he reads, he goes, he returns. नाही, सुरुवातीला तुम्ही अशी प्रॅक्टिस करायची नाही. एकदा इंग्रजीमध्ये आणि एकदा मराठीमध्ये वाचायचं आहे. He lives, he gets up, he brushes, he bathes, he drinks. तरी देखील अशी प्रॅक्टिस करायची नाही. तुम्ही कन्सिडर करायचं आहे तेथे एखादा मुलगा आहे किंवा पुरुष आहे, तो एकच आहे. तुम्ही बोट करून अशी कल्पना करायची आहे, he lives तो राहतो, he gets up तो उठतो, ही ब्रशेस तो घासतो, ही बेथ्स किंवा he takes a bath तो आंघोळ करतो, ही ड्रिंक्स तो पितो, ही रीड्स तो वाचतो, he goes तो जातो, ही रिटर्न्स तो परत येतो, He studies, तो अभ्यास करतो. तरी देखील अशी प्रॅक्टिस करत असताना तो अभ्यास करतो, तो दररोज अभ्यास करतो, त्याला अभ्यास करायची सवय आहे, क्रियापदाच्या शेवटी तो ते तो आहे, अशी कल्पना देखील तुम्हाला करायची आहे. आणि तुम्ही या ठिकाणाहून सुरुवात करणार आहे आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही खाली येणार आहे. फॉर एक्झाम्पल, he watches, तो पाहतो, he listens, तो ऐकतो, he likes, तो आवडतो, असं नाही त्याला आवडतं, he helps, तो मदत करतो, he dances, तो नाचतो, he loves, तो प्रेम करतो, he respect नाही, he respects, तो आदर करतो, ही ॲडमायर्स, तो प्रशंसा करतो, ही ॲडवाइस का ही ॲडवाइसेस या ठिकाणी दिलेला आहे, ही ॲडवाइसेस, तो सल्ला देतो, ही अलाउज, तो परवानगी देतो, he ask, तो विचारतो, ही अरेंजेस, तो व्यवस्था करतो, ही अरेस्ट, तो कैद करतो, ही अटॅक्स, तो हल्ला करतो, ही बिलीव्स, तो विश्वास ठेवतो, ही ब्लेसेस, तो आशीर्वाद देतो, he breaks, तो मोडतो, he builds, तो बांधतो, ही बाईज, तो विकत घेतो, he begins, तो सुरुवात करतो, he brings, तो आणतो, ही बर्न्स, तो जाळतो, ही ब्लेम्स, तो दोष देतो, he cuts, तो कापतो, he calls, तो बोलावतो, ही चेसेस, तो पाठलाग करतो, he checks, तो तपासतो, he comes, तो येतो, he cooks, तो स्वयंपाक करतो, he cleans, तो स्वच्छ करतो, ही कॅचेस, तो पकडतो, ही कलेक्ट्स, तो गोळा करतो, ही कर्सेस, तो शिवी देतो, he does, तो करतो, ही डिग्स, तो खणतो, ही डिसाइड्स, तो ठरवितो, ही ड्राईव्स, तो चालवतो, ही ड्रॉस, तो काढतो, ही डोनेट्स, तो दान करतो, ही ड्राईज, तो कोरडे करतो. अशी प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे आणि या ठिकाणी येऊन तुम्हाला थांबायचं आहे. मित्रांनो, जेव्हा तुमची अशी प्रॅक्टिस होते तेव्हा तुम्ही काय करणार? तुम्ही फक्त इंग्रजीमध्ये वाचायचं आहे. He lives, he gets up, he brushes, he bathes, he drinks, he reads, he goes, he returns, he studies, he plays, he watches, he listens, he likes, he helps, he dances, he loves, he respects, he sleeps, he admires, he advises, he arrests, he attacks, he believes, he blesses, he breaks, he builds, he buys, he begins, he brings. असं तुम्ही इंग्रजीमध्ये देखील वाचायचं आहे आणि ही प्रॅक्टिस तुम्हाला मनात करायची नाही आहे. आता तुम्ही मला विचाराल, सर या प्रॅक्टिसचा फायदा काय आहे? मी तुम्हाला कितीही जीव तोडून सांगितलं, ही शी इट नंतर क्रियापदाला एस एस प्रत्यय लावायचा आहे आणि इंग्रजी आपली मातृभाषा नाही आहे. मी चटकन बोलणार आहे he watch T V. तर मी असं जेव्हा बोलल तर मी या ठिकाणी प्रॅक्टिस करतोय, स्ट्रक्चरची प्रॅक्टिस देखील मी केलेली आहे, तर माझ्या लक्षात येतं he watch बोलायचं का he watches बोलायचं, ही ॲडमायर मी म्हणायचं का ही ॲडमायर्स मी, ही अरेंज बोलायचं का ही अरेंजेस बोलायचं, ही चेस बोलायचं का ही चेसेस बोलायचं. मग मित्रांनो, त्या ठिकाणी तुमचे असे डाऊट्स क्लिअर होत असतात आणि जेव्हा स्वतःच्या चुका तुम्ही स्वतः ओळखाल त्यावेळेस तुम्ही इंग्रजी बोलताना एक आत्मविश्वास निर्माण कराल. ही गोष्ट लक्षात घ्या. आता ही या कर्त्यांना तुम्ही नियर अबाउट एकशे चाळीस वाक्य बनवलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही शी हा कर्ता घ्या, इट हा कर्ता घ्या. इट कर्त्यासाठी तुम्ही एखाद्या जनावराला कन्सिडर करा आणि ठीक आहे, काही वाक्य होणार नाही परंतु ते बोलायचे आहे. जसं it takes a bath. आता कुत्रा काही कधी आंघोळ करणार नाही, पण चला प्रॅक्टिससाठी बोला. जसं आपल्याला बोलायचं असतं it barks, it chases cats. मग असे जे वाक्य आहेत हे इन फ्युचर तुम्हाला बनवायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या स्वतःच्या चुका शोधता आल्या पाहिजे, त्यासाठी हे टेक्निक्स महत्त्वाचे आहे. त्यानंतर तुम्ही एखादं नाऊन घ्या, राम श्याम एक वचनी नाव घ्या आणि तुम्ही प्रॅक्टिस करा. आणि जेव्हा तुम्ही अशी प्रॅक्टिस कराल, एकशे चाळीस वाक्य ही या कर्त्याचे, शी या कर्त्याचे एकशे चाळीस वाक्य, इट या कर्त्याचे एकशे चाळीस वाक्य, एखाद्या नावाचे एकशे चाळीस वाक्य. आणि हे मोठ्यानं बोलण्यासाठी जास्तीत जास्त तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटं लागतील, परंतु आपल्या जीवेला एक वळण लागेल. बघा, तुम्ही या ठिकाणी प्रॅक्टिस केलेली आहे. शी लिव्स, ती राहते. शी गेट्स अप, ती उठते. शी ब्रशेस, ती घासते. आणि तुम्ही त्याच्यानंतर फक्त इंग्रजीमध्ये देखील प्रॅक्टिस केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही सुरुवात कराल आणि या ठिकाणी येऊन तुम्ही थांबाल, परंतु ही प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन मिळेल आणि चटकन तुम्हाला बोलायचं आहे. ती जाते, शी गोज. ती बघते, शी वॉचेस. ती मॅनेज करते, शी मॅनेजेस. जरी ते क्रियापद याच्यात नसलं तरी पण तुमच्या लक्षात येणार आहे, शी मॅनेज न बोलता शी मॅनेजेस असं बोलायचं आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला सवय लागते. तर मित्रांनो, खूप सुंदर टेक्निक आहे. हे टेक्निक तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि अशी प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा नाही आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या ॲप व्हर्जनमध्ये जर बघत असाल तर तुम्ही स्टेप बाय स्टेपच पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला टाईप टूची प्रॅक्टिस करायची आहे आणि ही कॉलमची ॲक्टिव्हिटी आहे. स्ट्रक्चरची प्रॅक्टिस वेगळी, कॉलमची प्रॅक्टिस वेगळी, ॲक्टिव्हिटीज वेगळ्या. हे खूप सुंदर टेक्निक्स मी तुम्हाला देणार आहे. आणि अजूनही जर तुम्ही आमचं ॲप इन्स्टॉल केलं नसेल तर V T Shinde spoken kit and classes हे मराठी इंग्लिश व्हर्जनसाठी ॲप तुम्ही इन्स्टॉल करू शकता. हिंदी इंग्लिश व्हर्जनसाठी तुम्ही you can speak kit हे ॲप इन्स्टॉल करू शकता. तर मित्रांनो, पुढे आपल्याला टाईप टूची देखील प्रॅक्टिस करायची आहे.
You can speak kit का हर कोई वीडियो लेक्चर, बुक्स, टेक्निक्स सब मटेरियल कॉपी प्रोटेक्टेड है. कृपया किसी भी बुक का पीडीएफ फाइल न बनाइए और हमारा कोई भी वीडियो हमारे परमिशन के बिना यूट्यूब, फेसबुक या व्हाट्सएप पे पोस्ट मत करिए. All rights reserved. अगर आपको इसके बारे में कोई सूचना मिलती है तो तुरंत हमें इन्फॉर्म करें.